सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई आत्याबाई तुमचं तुम्ही घ्या, आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. सासूबाई आत्याबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. अहो घर नको दार नको, तुमचं तुम्ही घ्या, घर नको दार नको, तुमचं तुम्ही घ्या, मावत नको माडी नको, तेही तुमची तुम्ही घ्या, पण मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या, मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. आणि सासूबाई आत्याबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. अहो शेती नको वाडी नको, तुमची तुम्ही घ्या, जमीन नको जुमला नको, तुमचा तुम्ही घ्या, शेती वाडी घराजवळचा आखर तेही तुमचं तुम्ही घ्या, पण मामाजीचं आणि मामाजीचं हक्काचं 100 एकर तेवढं मला द्या, मामाजीचं 100 एकर तेवढं मला द्या. सासूबाई आत्याबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई आत्याबाई तुमचं तुम्ही घ्या, आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. अहो सोनं नको चांदी नको, सारी तुम्हीच घ्या, एवढी महाग झाली तरी सोनं चांदी तुमची तुम्हीच घ्या. अहो सोनं नको चांदी नको, तुम्हीच घ्या, पण मामाजीचं खानदानी सोन्याचं कड तेवढं मला द्या, आणि मामाजीचं हातातलं कड तेवढं मला द्या, मामाजीचं हातातलं कड तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई आत्याबाई तुमचं तुम्ही घ्या आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. अहो सासूबाई, तुम्ही नको, मामाजी नको, दीर जाऊ भासरे नणंद नको. अहो सासूबाई, तुम्ही नको, मामाजी नको, जाऊ नणंद दीर भासरे तेही नको. तुमचे तुम्ही आनंदाने राहा, पण माझ्या बापानं जावई केला तेवढा मला द्या. माझ्या बापानं जावई केला तेवढा मला द्या. सासूबाई आत्याबाई, तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई आत्याबाई, तुमचं तुम्ही घ्या आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो सकाळ झाली उठली सून, सकाळ झाली उठली सून, जाऊन बसली पलंगावर आणि म्हणते आत्याबाई झाडून काढा घर आणि दार. म्हणते आत्याबाई तुम्ही झाडून काढा घर आणि दार. आणि नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो पलंगावरून सून उठली आंघोळीला गेली, पलंगावरून सुनबाई उठली आंघोळीला गेली आणि म्हणते आत्याबाई धुनी भांडी का बर नाही केली. म्हणते आत्याबाई धुनी भांडी तुम्ही का बर नाही केली. अव नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो, आंघोळ करून सुनबाई आली, आंघोळ करून सुनबाई आली, तिने वेणी फणी केली, तिने वेणी फणी केली आणि म्हणते, आत्याबाई, तुम्ही देवपूजा काहून व नाही केली? अव नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तिने काढली बाई माझी वरात, तिनं काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो, झाली पूजा पाठ, आता वाजला एक. झाली पूजा पाठ, आता वाजला एक. सुनबाई म्हणते, आत्याबाई, स्वयंपाकाचा लावा तुम्ही बेत, जेवायला येईल बर का तुमचा लेक. अव नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. हो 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 हो. अहो, लेक घरी आला, लेक घरी आला, म्हणे जेवणाची झाली का तयारी? लेक घरी आला, म्हणे जेवणाची झाली का तयारी? सून म्हणते, दिवसभर मी कामान कावली, 4-5 दिवस फेरफटका मारण्यासाठी मला नेऊन घाला माहेरी. बोला पंढरीनाथ भगवान की जय. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात, तीन काढली बाई माझी वरात, तीन काढली बाई माझी वरात. तापीन सुनबाई फणफण तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफण तेव सासून करणी केली म्हणते. या सासून करणी केली म्हणते, सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफण तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफण तेव सासून करणी केली म्हणते. हो हो हो. अहो, सासू आहे माझी चिकट, सासू आहे माझी चिकट, तिनं आणले भानामतीवाले फुकट.
अन धागे दोरे नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. धागे दोरे नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो हो हो. अहो, सासरा आहे माझा साधा भोळा, त्याने केले सारे वैद्य गोळा. सासरा आहे माझा साधा भोळा, त्याने केले सारे वैद्य गोळा. जडीबुटी नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. जडीबुटी नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो हो हो. अहो, दीर आहे माझा चाप्टर आणि त्याने आणले MBBS doctor. दीर आहे माझा चाप्टर, त्याने आणले MBBS doctor. आणि औषध गोळ्या नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. औषध गोळ्या नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो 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 हो. अहो, नणंद आहे माझी चतुर, नणंद आहे माझी चतुर, तिने आणले निंब नारळ भारून. तिने आणले निंब नारळ भारून. अन मंत्र तंत्र नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. मंत्र तंत्र नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो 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 हो. अहो, माझा पती आहे परमेश्वर, पती माझे परमेश्वर. चल म्हणते राणी एक वेळा जाऊ पंढरपूर. चल म्हणे राणी एक वेळा पाहू पंढरपूर. आन विठोबाचं दर्शन घेऊ म्हणते व सासून करणी केली म्हणते. विठोबाचं दर्शन घेऊ म्हणते व सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. या सासून करणी केली म्हणते, या सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फन फन तेव सासून करणी केली म्हणते.